नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अशोक तोडकर, Todkar Havaman Andaj. आज राज्यामध्ये जिल्हा प्रतिनिधींची जी निवड आपण केली आहे त्यामध्ये बुलढाणा आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, यवतमाळ असेल, नांदेडची अजून बाकी आहे, मात्र लातूरची आपण पूर्णपणे केली आहे. परभणी जिल्ह्याची देखील आपण निवड केली आहे. त्याचबरोबर बीड जिल्ह्याची सुद्धा आपण निवड जिल्हा प्रतिनिधीसाठी बऱ्याच शेतकऱ्यांची केली आहे. तर उर्वरित जिल्ह्यांची निवड देखील आपण लवकरच करणार आहोत. आजचा विषय आहे थंडी संदर्भात. थंडीची जी दाहकता आहे, थंडीचा जो कडाका आहे राज्यातील काही जिल्ह्यांना तो जास्तच पडलेला आहे. तर याच्यामध्ये एक नंबरला आहे नाशिक जिल्हा, नंतर नागपूर, अकोला, छत्रपती संभाजीनगर, जालना वगैरे, हिंगोली वगैरे, वाशिम परिसर. ठीक आहे. तर आता हा थंडीचा कडाका येत्या बहात्तर तासांमध्ये हळूहळू कमी होणार आहे. सांगायचं म्हटलं तर रविवारनंतर ही थंडी आटोक्यात येईल. सत्तावीसपासून थंडीचा जोर हळूहळू ओसरायला लागेल. अठ्ठावीसला थंडी ही पूर्वपदावरती येईल आणि एकोणतीस तीसपासून थंडी ही नॉर्मल कंडिशनमध्ये येणार आहे. सकाळच्या पारी जी थंडी तुम्हाला जाणवते आहे, थंडीचा जो जोर आहे हा जोर आता येत्या तीन दिवसामध्ये कमी होणार आहे. पण मात्र हे दोन दिवस आहे जे उद्याची सव्वीस असेल, परवाची सत्तावीस असेल, ह्या कालखंडामध्ये थंडी ही खूपच जाणवणार आहे. सव्वीस तारखेला म्हणजे उद्या सकाळी पहाटे थंडीचा कडाका जास्त असल्यामुळे ध्वजारोहणासाठी जाणाऱ्या लहान मुलांची विशेष काळजी तुम्हाला घ्यावी लागणार आहे. आणि ज आणि पावसासंदर्भात पुढची जी वाटचाल आहे त्याबद्दलही आपण काही थोडक्यात माहिती देणार आहोत. तर महाराष्ट्र राज्यामध्ये पुढच्या पाच ते सहा दिवस किंवा सात ते आठ दिवस कुठल्याही प्रकारचं खराब वातावरण हे मॉडेल स्पष्ट व्यक्त करत नाही आहे आणि त्या संदर्भात आपण त्याची स्टडी देखील तितकीच तीव्रतेने केली आहे. पण सांगली जिल्ह्यामध्ये काही परिसरामध्ये किंचित असं ढगाळ वातावरण देखील या कालखंडात होण्याची शक्यता दाट आहे. मात्र पावसाचा अलर्ट ह्याही कालावधीमध्ये यांना नाही आहे. मित्रांनो, फेब्रुवारी महिन्यामध्ये मी एक मागच्या जानेवारी महिन्यामध्ये मागच्या काही चार पाच दिवसापूर्वी फेब्रुवारी महिन्यातील पावसासंदर्भात एक विशेष लाईव्ह देखील घेतला आहे. लाईव्ह जरी मोठा असला तो पाहण्यात पाहण्याची पूर्ण तयारी ठेवत चला, कारण की विशेष माहिती आणि शेतकऱ्यांचे प्रश्न आपण लाईव्ह दरम्यान सोडवत देखील असतो. पण आता काय झालंय, आपण लाईव्ह घेतल्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न देखील राहतात, बऱ्याच शेतकऱ्यांना माहितीची गरज देखील आहे. त्यामुळे हा शॉर्टकट व्हिडिओ देखील आपण त्यांच्यासाठीच बनवत आहे. तर मित्रांनो, राज्यातील वातावरण पूर्णपणे पुढच्या आठवड्याभर तसे दोन आठवडे कोरडं राहण्याची शक्यता दाट आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारचा पावसासंदर्भात धोका पिकांना होणार नाही आहे. मात्र थंडीची जी लाट आहे त्यामुळे नाशिक असेल, धुळे, नंदुरबार, मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, वाशिम, हिंगोली, अकोला, अमरावती तसेच पूर्व विदर्भात देखील चांगला जोर वाढलेला आहे. या संदर्भात आपण सुरुवातीलाच सांगितलं आहे की पावसा सॉरी थंडीची जी दाहकता आहे, कडाका जो आहे तो आता कमी होणार आहे. त्यामुळे निश्चिंत राहा, येत्या तीन दिवसामध्ये थंडीचा जोर पूर्णपणे ओसरेल. आणि या भागामध्ये याच कालखंडामध्ये पावसाची शक्यता मात्र पुढील दोन आठवडे नसल्यामुळे कुठल्याही पद्धतीचं ज्वारी पिकांना पडण्याची किंवा अवकाळीची शक्यता नसल्यामुळे काही घाबरायचं कारण नाही. गहू पिकांची काही भागामध्ये काढणीस वेग आला आहे, तर दोन आठवडे कुठलाही धोका नसून तुमचे कामं सुरळीत ठेवत चला. तूर पिकं काही भागातली काढण्याची राहिली असेल तर त्यांनी काढून घ्या, काहीच अडचण या कालखंडामध्ये नाही आहे. तर बऱ्याच शेतकऱ्यांचे असे देखील प्रश्न होते, जि जिल्हा प्रतिनिधित्व आपण का देतोय, कारण की बऱ्याच भागामध्ये बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये बरेच जण म्हणत होता की शेतकऱ्यांचं प्रतिनिधित्व शेतकऱ्यांसाठी वाली कोणीतरी पाहिजे. त्या संदर्भात आपण हे जिल्हा प्रतिनिधी टाकत आहेत आणि त्यांना तुम्ही पाठिंबा देखील द्यायचा आहे. जिल्हा प्रतिनिधीचे जे कार्य आहेत त्यांनी तालुका प्रतिनिधी निवडायचा आहे त्या आणि त्या तालुका प्रतिनिधीने गाव प्रतिनिधी निवडायचा आहे. तर शेतकऱ्यांचे काही मागण्या असतील, शेतकऱ्यांचे काही प्रश्न असतील ते त्यांनी ह्याच माध्यमातून सोडवण्यासाठी पुढाकार घ्यायचा आहे आणि त्यांना देखील सर्व शेतकऱ्यांनी साथ तितक्याच तीव्रतेने द्यायची आहे. या संकल्प संकल्पनेचा मूळ आधार, मूळ शास्त्रीय कारण देखील शेतकरी समृद्धी मिशनच आहे. त्यामुळे टीमवर्क आपण ह्या पद्धतीने करणार आहोत. याचा कुठलाही राजकीय हेतू नाही, कुठलाही प्रचाराचा हेतू नाही, याची मात्र सगळ्यांनी नोंद घ्यायची आहे. आणि या संदर्भात कोणाचाही प्रचार, कोणाचाही कंपनीचा प्रचार आपण यामार्फत करणार देखील नाही आहे. त्यामुळे ही खूप मोठी महान साखळी बनणार आहे आणि याचा चांगलाच एक मोठा जमाव मोर्चा देखील येत्या काही काळात निघू शकतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या तालुका प्रतिनिधींना, आपल्या गाव प्रतिनिधींना आणि जिल्हा प्रतिनिधींना तितकी साथ द्यायची आहे. यांचे कॉन्टॅक्ट नंबर, यांचे मोबाईल नंबर्स असतील, व्हॉट्सअप नंबर असतील देखील तुम्हाला लवकरच प्रोव्हाइड करण्यात येतील. आणि व्हॉट्सअपच्या माध्यमातून शेतकरी एकतेचे संदेश देखील तुम्ही त्याच ताकदीने द्यायचे आहेत. आणि काही प्रश्न असतील या संदर्भात किंवा हवामान संदर्भात कमेंट बॉक्समध्ये करा. उद्या आपण या संदर्भात लाईव्ह किंवा सकाळचा व्हिडिओ याच मार्फत टाकू. तुर्तास धन्यवाद.